रायगड जिल्हा परिषदेच्या एकूण 60 जागांचं आरक्षण जाहीर झाल्यापासून पोलादपूर तालुक्यात राजकीय हालचालींना वेग आला असून निवडणुकांच्या तोंडावर इच्छुक उमेदवारांकडून उमेदवारीसाठी जोरदार मोर्चेबांधणी सुरू आहे. पोलादपूर तालुक्यातील कापडे बुद्रुक जिल्हा परिषद गटाचं आरक्षण नागरिकांचा मागास प्रवर्ग जाहीर झाल्यानंतर शिवसेना शिंदे गटातून अनंता कुंभार, काशीनाथ कुंभार, निलेश कोळसकर, शैलेश सलागरे या चार नावांची जोरदार चर्चा सुरू होती. मात्र निवडणुका तोंडावर येईपर्यंत काशीनाथ कुंभार यांचे सुपुत्र डॉ. निलेश कुंभार आणि माजी सभापती शैलेश सलागरे यांच्यात उमेदवारीसाठी जोरदार मोर्चेबांधणी सुरू असल्याची चर्चा पोलादपूर तालुक्यात नाक्या नाक्यावर आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग आरक्षण जाहीर झाल्यानंतर इच्छुक चार उमेदवारांपैकी उमेदवारीची माळ वाकण गावचे ज्येष्ठ शिवसैनिक अनंता कुंभार यांच्या गळ्यात पडेल अशी चर्चा शिवसैनिकांमध्ये पाहायला मिळत होती. मात्र वाकण गावचे दोन उमेदवार इच्छुक असताना गाव बैठकीनंतर विद्यमान जिल्हा परिषद सदस्य सुमन काशीनाथ कुंभार यांचे सुपुत्र आणि नुकतीच पीएचडी परीक्षा उत्तीर्ण होऊन डॉक्टरेट पदवी मिळवलेले डॉ. निलेश काशीनाथ कुंभार यांना वाकण गावाकडून उमेदवारीसाठी प्रोत्साहन देण्यात आलं. डॉ. निलेश काशीनाथ कुंभार यांनीही कार्यकर्त्यांच्या छुप्या बैठका घेत जोरदार मोर्चेबांधणी केली असून चांगला प्रतिसाद मिळत आहे. तर निवडणुकांच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केलेले पोलादपूर पंचायत समितीचे माजी उपसभापती शैलेश सलागरे यांच्या कार्यकर्त्यांकडून शिवसेना शिंदे गटाच्या उच्चस्तरीय नेत्यांकडे शिफारसी गेल्याने शैलेश सलागरे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. शैलेश सलागरे यांनी प्रत्यक्ष इच्छुकता दर्शवली नसली तरीही पक्षानं संधी दिल्यास ताकदीनं लढणार असल्याचे संकेत अप्रत्यक्षपणे दिलेत. मागील पंचवार्षिक निवडणुकीत पूर्वाश्रमीच्या देवळे जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेनेचं प्राबल्य असतानाही पक्षांतर्गत नाराजीमुळे शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रीय काँग्रेस आघाडीच्या उमेदवार सुमन काशीनाथ कुंभार या 516 मतांनी विजयी झाल्या होत्या. गोवेले पंचायत समिती गणातून शेतकरी कामगार पक्षाच्या नंदा दिनकर चांदे 19 मतांनी, तर देवळे पंचायत समिती गणातून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे शैलेश सलागरे 143 मतांनी विजयी झाले होते. मागील पंचवार्षिक निवडणुकीच्या तुलनेत शिवसेना शिंदे गटाची ताकद ही कापडे बुद्रुक पूर्वाश्रमीचा देवळे गटात वाढली असली तरीही मागील निवडणुकीचा निकाल पाहता उमेदवारी जाहीर करताना पक्ष नेतृत्व कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले, युवासेना कोअर कमिटी सदस्य विकास गोगावले, दक्षिण रायगड जिल्हा सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे यांना कसोटीला सामोरं जावं लागणार आहे. उमेदवारी न मिळाल्यास इच्छुक उमेदवार काय भूमिका घेतात याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलं आहे. मुख्य संपादक संदीप जाबडे, bureau report, Kokan news Marathi, Poladpur, Raigad.